गमली गमली, आम्ही दोघं खेळतो आमच्या दोघांना गोट्या मांडा. व्हायरस.
उडव उडव त्याला उडव.
आता काय आयशा कांबाटच काढणार.
नाही नाही, हुकणार आहे 100%.
आता काय लय एवढे
हुकणार हुकणार.
शाबास. शेखर आहे शेखर. शेखर काय लागा शेखर, कुठं गट्टी लावली लागा.
नियम आहे का? नियम आहे.
नाही रे, गेटच लावला.
माझा मांड, माझा.
ए नको ए.
म्हणजे तुझा मांडायचा म्हणजे मी गावात
माझ्या इथे.
करार केलाय.
मी पागा पेगा का तू आहेस?
हे माझा मांडा, मी कुठे उचलून खेळणार?
रेश कुठं आहे? रेश इकडं. रेश कुठं आहे रे? अरे कचायचं कुठं आहे? अरे
चला, कचायचं कुठं माझं?
उतारा नव्हे.
तू गट्टी ठेव.
आहे बरोबर आहे,
इकडनं कसतेत ना का तिकडनं?
कुणाला तर मांडाय ठेव, मांडायला टाकी.
मांडला घे, मांडला घे ना, मांडलाय माझा.
नाही मांडला. ए अरे त्यातली गावातली कशाला ती?
तुझा मांड.
ए मांडा की.
ए, मांग मांड यांचं बाबा.
मांड मांड.
किती किती खेळताय?
गाठी एकच राहिली या.
खेळताय किती किती?
दोन दोन.
काय माहित?
दोन दोन ना.
ए दोन दोन कशाला, एक एक
मग पोरं किती आहेत?
ए दोन दोन आहे,
बरं आहे.
ए
डाव मोठा
दोन दोन नियम नाही,
दोन दोन.
होत नाही,
नियम नाही. चल मांड.
नेम नाही.
डाव मोठा होत नाही.
चल लवकर नियम नाही.
गावातले यार कुठं असून दे, येड्यात आहे का?
ए व्हायरस गोठ्याने की कुठे गेला?
तो गेला खाला.
तो गेला.
अरे गोठ्यान इकडे.
मी डाव भरलाय माझ्याकडे.
तो गेला अभ्यासाला.
तू कोण कोण डाव भरली तीस?
ह्याचा, ह्यांचा आणि त्या.
अरे डावातला एक करा की मग.
तुला खेळायस मामा खेळतोय.
ए कमी असला तर डावातला एक करा मग, कमी असला तर असं करा.
हा एक डावातला, एक डावातला एक.
अरे डावातलं काही लगा नाही तुझं हे असलं डावातलं.
हे रोज खेळते ती.
बरोबर जरा थांबतो दे त्याला.
रुद्र एक डाव, एक डाव नियम आहे.
ती मांड मांड ती मांड
हा एक गट्टी माडा.
रुद्र एक एक डाव
की त्याला हाणेल हाणेल
नाही तर नाही माझा तो.
हा हंटर नाही मांडत.
असून दे, हाणेल त्याला ठेवून.
बघ की माझा नियम कुठं हा एक
चला ए आयशा ये.
कसं आहे?
नाव नाव कोणी हात काढ, हात बदल.
ए, आता
ते काटून तिकडे टाक, दांडा काढ.
कचायला कचा कचा झाला.
कसा दोघं आहे नऊ नऊ आहे.
कुठं आहे रेस? कुठं आहे
कसा दोघे येतो.
हा येत हे काय येत इथं
रेस? कुठं आहे रे?
अरे ए याला बोलव की.
इथं इथं.
गेले
गेलं बाहेर.
उभी गेला बाहेर.
नाही बाबा शिलाई. ओके रेश.
आशीला आहे फाना काढून आहे तो.
ए अरे आयशा डाव गेलाय ना
चामडी चामडी चमक कला कला कला.
आईस
या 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 इथं.
त्या डावा या डावा.
ओ को को हा लुटा आता कशा काय.
तुम्ही लास्ट आहे लास्ट. बघा
आता ही तिथंच बसल खाली. ओ शेखर काय लागा शेखर, पुढं टाक जरा. हा ए टिपलंय टिपलंय टिपलं ठेललाय ठेललाय.
ए शेवट आधी शेवट पाठीमाग.
काय पिल्लेला काय
लास्ट आहे मी लास्ट.
चौथा चौथा चौथा
ए,
पाचवा पाचवा.
तिसरा तिसरा.
चौथा.
ए, तिसरा.
काय होतंय? जुगारी ना खेळ.
थांबा, मी आहे, मी आहे, चौथा.
आता मजा आहे होय.
बाबा, मी आया बापू मागे.
चमकते उन्हात.
शाबास शाबास शेखर, वा. चल ग.
ए, त्यो कसा रे?
शेखर काका, ह्याच्या गट्टी काढ आपली आणि मग ह्यांच्याकडे बघा. त्याशिवाय कुणाला घेऊ नका.
अहो मी हाय की अजून.
अ पट्ट्या खेळ.
टेन्शन मिटलो.
ए, अरे, ह्यो आडचा होतोय.
तो फिरवाय नको हे.
अजून
तसं नसतं, फिरवाय फिरवाय फिरवाय.
हा, बघ.
उडव उडव गट्ट्या, एवढ्या एक तरी उडव.
सुरुवात फिरवाय काय? ईद बरं आत घे.
काय लगा उडवतोय.
ते काय उपयोग नाही.
राहिला उडव गट्टे.
ए, कोण आहे?
बाउन्स हो. टप्पी टप.
म्हणजे
बिरलं.
वेदांत
हा हा.
येडा होतो आता.
ए, आयुषला उडवा फक्त. ए, आयुषला उडवा, बाकी कोणाला उडवू नका.
हळू हळू टाक.
दुसरी गट्टी काढून पॅक झाला नाही का?
इकडे ओमला चिप्याला गावशील चिपडांगला हळू.
तरी काढतो तू.
गावलंय.
अ, गट्टी काढा गट्टी.
चामडी चामडी चमकते उन्हात.
तेव्हा इथं कोण आहे? हा, इथंच आहे. आमचं झालं ते. इथं किती येऊ, येऊ किती येऊ?
शेखर मार मध्ये मी तिथं एखाद्या तिथं गावल कोणतरी.
मिरची डायरेक्ट.
हम्म.
गावले. टाकू का आयशा, आयशा टाकू का? एवढा.